मुंबई उपनगर येथे केतकीपाडा, धारखाडी, आप्पापाडा, दामोनगर या वस्तीत असणाऱ्या गाळेधारकांना वनविभागाकडून अतिक्रमणाच्या नोटीस पाठवण्यात आल्यात. तर त्यांना एकोणीसशे पंच्याण्णव या पूर्वीचे पुरावे सादर करण्याचे आदेश देखील देण्यात आले. तर केतकीपाडा, धारखाडी हे स्वतंत्र पूर्वीचे वस्ती आहेत. इथे लोक एकोणीसशे अडतीस पासून राहत आहेत. तर या परिसरात वसलेले वस्तींमध्ये सध्या प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय, कारण लोकांमध्ये रोजगाराचा प्रश्न निर्माण झालाय आणि छोट्या दुकानदारांच्या उत्पन्नाचा स्रोत जो आहे तो बंद होण्याच्या कागारवर आहे. तर स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे केतकीपाडा, धारखाडी आणि इत्यादी वस्तीतले नागरिकांना घेऊन मुख्य संचालक मल्लिकार्जुन यांच्यासोबत बैठक घेतली जाणार आहे. तर ते दस्तऐवज जमा करण्याची प्रक्रिया सोपी करण्यात आल्याचं देखील सांगण्यात येते.
आपण सध्या केतकीपाड्यामध्ये आहोत. केतकीपाड्यामध्ये वन विभागाकडनं काही गाळेधारकांना, दुकानदार, छो- छोटे दुकानदार आहेत, त्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. ते का म्हणजे ते अतिक्रमण केलं अशी वन विभागाची अ, अ, आरोप आहे त्यांच्यावरती. आपण काही स्थानिक लोक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. तर दादा, काय म्हणणार आपण, जे इकडचे जे छोटे दुकानदार आहेत आणि जे घर आहेत त्यांना नोटिसा देण्यात आल्या आहेत, वन विभागाकडनं त्यांना बोलण्यात आलं की आपण त्यांच्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे, काय बोलणार त्याबद्दल?
अतिशय कुठलाही नाही, वन खात्याने आमच्यावर अन्याय केलाय. आणि सत्तर वर्ष झाले लोकांच्या इकडे, लोकांची तिसरी चौथी पिढी आहे. वन खाता आता आलं कुठून? वन खात्यात त्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग दिसत नाही का? ह्या गरीब लोकांचे दुकानं दिसत का? झोपडपट्टी लोकांचे झोपडे दिसत का? त्यांनी कष्टाने बनवलेला आपला दहा बाय दहाचा रूम आहे. त्या दहा बाय दहाच्या रूमला शासनाचे जे पुरावे लागतात, रेशन कार्ड असो, वोटिंग असो असो आधार कार्ड, आपलं लाईट बिल असो, हे भक्कम जे पुरावे आहेत त्यांच्याकडे पुरावे आहेत. ते सरकारचे पुरावे सर माझ्या हातात हे रेशन कार्ड बघा, नाईन्टी फाय पासून सगळ्यांच्याकडे टोटल आहेत लोकांचे. असे नाही की आत्ताचे पुरावे आहेत, लोकांकडे लोकांचे पुरावे जे आहेत हे खूप जुने पुरावे आहेत. हे बघा, हा याचा वोटिंगचा बघा हा पुरावा. आता हा हा माणसाचा बघा नाईन्टी फायचा आहे, म्हणजे कुठेही असं आहे बघा, ह्यांच्या पत्नीचा आहे, त्यांचा नवीन देखील वोटिंग आयडी बघा. मग हे सर्व असे पुरावे रेशन कार्ड का असे लोक असे देऊन राहिले नाही. युपी बिहार मधून आले ते, अगर युपी बिहारचे लोक आले हे त्यांनी देखील आपले वीस पंचवीस वर्ष आपल्या महाराष्ट्रात दिला, तर ह्या कितक्या त्यांच्याकडे पुरावे आहेत. हे शासन लोकांना घर घर देतो पुरावे बघून. आमच्याकडे सर्व महिला भगिनी असू ह्या विभागात सर्व लोकांकडे सर्व पुरावे आहेत. दुकानदार बी काय आजचे बसलेले आहे. खरोखर वाईट गोष्ट आहे की दुकानदारावरती बी अन्याय होतोय. अतिशय दुकानदार ह्या विभागात राहणारे लोक आहेत, त्यांच्याकडे पुरावे आहेत, ते त्या पुरावे त्यांच्याकडे आहेत. आता मुलं मोठे झाले, एखाद्याने दुकान केलं, आज लोकांनी रोजगार चोरी चोरी करतोय, तो रोजगार करतोय. अगर त्या रोजगार करायचं ना आणि चोरी करायचं आहे तर मग लोक युपी बिहार सगळे डकेत वाढतील इकडे. म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला आपल्याला सांगितलं तो हा महाराष्ट्र आहे, संत म- चा महाराष्ट्र आहे. इथे अत- अतिशय चांगले लोक आहेत, तर त्यांच्यावरती अन्याय होत आहे. वन अधिकारी वारंवार त्यांना घाबरवत आहेत आणि वारंवार त्यांचे त्यांच्यावर त्यांच्या घर असो, त्यांचं दुकान असो, हे होता कामा नये. ह्या काही स्थानिक आमदार प्रकाश सुर्वे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही अनेक लोक वन खात्याच्या अधिकाऱ्यांना भेटलोय. मल्लिकार्जुन साहेबांना, आता मल्लिकार्जुन साहेब मिटिंग झाली दोन दिवस त्यांची बदली झाली, म्हणजे आता कोणतरी नवीन कोणतरी येतील इकडे.
हा, तर त्या त्यापाठी आता वन अधिकारी आहेत, तर हा होत आहे. अधिकारी बदली होत होता, परंतु अधिकारी अनेक बदली होतात, पण दुकानदार तो तोच आहे, घर मालक तोच आहे, काही चेंज झाले नाही. त्याच झोपड्या आहेत, त्याच घरे, अनेक वर्ष तोच रस्ता आहे. परंतु ह्या ठिकाणी वन खात्यामध्ये बोलून बोलून लोकांना त्रास द्यायचा काम चालू आहे. आज तुम्हाला सांगतो, खरोखर कष्ट करून दुकानदार आहेत. आज तुम्हाला महिला बघू शकता आमच्या इथे घाबरलेल्या आहेत. तर हे होता कामा नये आणि दुकानदाराला देखील राहत भेटून दुकानदारावरती बी अन्याय झाला नाही, त्यांना बी न्याय भेटला पाहिजे. काय तरी तो दुकान आणि सर्व आमदारांनी, ह्या महाराष्ट्राच्या सर्व आमदार असू, सर्व नेते मंडळ ते एकत्र येतात, तसे ह्या ह्या लोकांसाठी एकत्र होऊन एक प्रकाश सूर्य एकटा काय लढाई लढू शकत नाही. ह्या ठिकाणी पियुष गोयल.
भाजप युती सरकारमधील मंत्र्यांचा शेतकऱ्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला नाही. शेतकऱ्यांना भिकारी म्हणून अपमान करणारा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिपदावर बसण्याचा अधिकार नाही. तर शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या माणिकराव कोकाटे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा घेऊन घरी पाठवावे, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली आहे. तर हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला, या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावर अतुल लोंढे यांनी तीव्र आक्षेप घेत माणिकराव कोकाटे आणि भाजप युती सरकारवर तोफ डागली आहे. शेतकरी अन्नदाता आहे, देशाचा मालक आहे, तो घाम गाळून पिकवतो म्हणून आपल्याला ताटात अन्न मिळतं. स्वतः उपाशी राहून तो लोकांचं पोट भरतो. त्या शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्याची हिंमत कशी होते? पीक विमा योजनेत भ्रष्टाचार झालाय, पण भ्रष्टाचार होतच असतात, असेही कृषी मंत्री कोकाटे यांनी म्हटलंय. तर सरकारमधील लोकांना काही लाज लज्जा आहे का? कसले लोक मंत्रिमंडळात घेतले तर असा सवाल विचारत अजित पवार यांनी या प्रकरणी लक्ष घालावे असे अतुल लोंढे यांनी म्हटलंय.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब, शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे, या देशाचा मालक आहे. आपला घाम गाळून तो आपल्या ताटात पोळी भात वरण आणतो, आपलं पोट भरतो स्वतः उपाशी राहून, आणि त्याला भिकारी म्हणण्याची तुमची हिंमत कशी होते? कधी म्हणतात फ्रॉड तर होतच असतात, स्कॅम तर होतच असतात एवढ्या मोठ्या ह्याच्यात, आणि कधी म्हणतात शेतकरी भिकारी आहे. या सरकारला काही लाज लज्जा आहे का? या सरकारमधल्या ह्या मंत्र्यांना काही संवेदनशीलता आहे का? अशा लोकांना पदावर राहण्याचा अधिकार आहे का? अजितदादा, तुमच्या मंत्रिमंडळात कसे कसे लोक आहे याची तुम्ही आता काळजी घेतली पाहिजे. अशा लोकांकडनं राजीनामे घेतले पाहिजे आणि पहिले घरी पाठवलं पाहिजे.
राज्यात नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांचे रखडलेले पालकमंत्रीपद सध्या चर्चेचा विषय बनलाय. एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दालनात झालेल्या जिल्हा आढावा बैठकीत रायगडच्या तीनही आमदारांनी अनुपस्थिती दाखवली. या बैठकीला आम्हाला आमंत्रण नसल्यावरून या आमदारांनी नाराजी व्यक्त केली होती. अद्यापही हा प्रश्न सुटला नसून तो सरकारने आता त्वरित सोडवणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज या रखडलेल्या पालकमंत्रीपदामुळे जिल्ह्याचा आराखडा तयार करू शकलो नाही. हा संपूर्ण प्रकार शोभनीय नसल्याचं म्हणत पालकमंत्री पदाबाबत आमदार महेंद्र दळवी यांनी आपलं मत व्यक्त केलंय. परंतु मी आशावादी असून येत्या सोमवारपर्यंत भरत गोगावले यांच्या रूपाने रायगडला पालकमंत्रीपद मिळेल आणि रायगडकरांना न्याय मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
सुटेल तिला.
पालकमंत्री पदाचा विषय त्वरित सरकारने सोडवला पाहिजे, मुख्यमंत्री दोन्ही बसा सोडवला पाहिजे. नाशिक आणि रायगडचा भाग राहिलेला आहे. आज आपण आराखडा तयार करू शकलो नाही. परवा बघितलं ते याच्या दानात मिटिंग झाली, हे काय शोभनीय नाही असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण मी आशावादी आहे की सोमवार मंगळवारी या भरतशेठच्या रूपाने पालकमंत्री होतील आणि रायगडवासियांना न्याय मिळेल असं निश्चित मला वाटतं.
नवी मुंबईत मोठ्या परताव्याचं आमिष दाखवून एकवीस गुंतवणूकदारांची सत्तावीस लाख पस्तीस हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोलाकुमार चौधरीला पोलिसांनी अटक केली आहे. वाशी सेक्टर सतरा मधील महावीर सेंटरमध्ये Bolt cab management private limited company सुरू करून सुरुवातीला दरमहा नऊ टक्के परतावा देत विश्वास संपादन केला, मात्र नंतर पैसे अडकवले. पोलिसांनी तपास करून बँकॉकला पळवण्याच्या तयारीत असलेल्या चौधरीला ताब्यात घेतलं असून वाशी पोलीस अधिक तपास करून नागरिकांना अशा योजनांना बळी न पडण्याचा इशारा देते.
असं काय सांगाल की अं, अधिकच्या अं, आमिषाचं हे दाखवलं, प्रलोभन दाखवून फसवणूक करण्याची घटना घडलेली आहे. नेमकी काय घटना?
व- वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर सतरा महावीर महावीर सेंटर येथे Bolt cab management private limited या नावाची अ, कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना अ, अधिक अ, लोकांना अ, फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. अ, आमिष दाखवून त्यांच्याकडून अ, गुंतवणूक अ, रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्या त्यांच्या विरुद्ध अ, गुन्हे शाखेचे अ, पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी अ, पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
अं, किती अमाऊंट हे केलेली आहे, त्यांनी फसवणूक केलेली आहे?
अ, आत्तापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये सत्तावीस लाख पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम अ, स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून, असं तपासात दिसून आलेलं आहे.
किती लोकांपासून?
एकवीस गुंतवणूकदार आहेत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना अ, नवी मुंबई पोलिसांच्या वतीने असं आवाहन आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता अ, जे सुरक्षित बँकेची आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते.